पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक अकरा, ओवी क्रमांक सहाशे एक. जैसा परिमळ झाला मरगजा, का आनंदासी निघाल्या भुजा, ज्याचे जाणूवरे मकरध्वजा जोडिले बरव, मस्तकी मुकुटा ते ठेविले, की मुकुटा मुकुट मस्तक झाले, शंकराले लाधले अंगाचे निजया, इंद्रधनुष्याचे आडणे माझी मेघ गगन रंगणे, तसे आवरले शारंग पाने वैजयंतिया. आता कवनी ते उदार गदा, असुरादित कैवल्य पदा, कसे चक्रहन गोविंदा सौम्य तेजी मिरवे. किंबहुना स्वामी ते देखाव्या उत्कंठित पामी, म्हणून आता तुम्ही तसे व्हावे. हे स्वरूपाचे सोहळे बघून निवाले जी डोळे, आता होता ते आंधले कृष्णमूर्ती लागी. ते साकार कृष्ण रूपडे वाचून पाहो नावडे, ते न देखता थोडे मानिता ती हे. आम्हा भोग मोक्षाच्या ठाई श्रीमूर्ती वाचुनी नाही, म्हणून तशाची साकार होय हे सावरू आता. श्री भगवान वाच. मय्या प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनन्तमाद्यं यन्मे त्वदेन न दष्टपूर्वं. या अर्जुनाच्या बोला विरूपा विस्मयो झाला, म्हणे ऐसा नाही देखिला दसाळ कोणे. कोणे वस्तू पावला हासी, तया लाभाचा तोष न घेसी, महाभिने काय नेणो बोलसी हे काढू ऐसा. आम्ही सावयाची जै प्रसन्न होणे, ते अंगीची वरी म्हणे देणे, वाचोनी जीव असे वेचणे कवनासी गा. ते हे तुझेचे चाडे, आज जीवाचे दळ वाडे, का मुन्या एवढे रचले ध्यान, ऐसी काय नेनो तुझे आवडे, झाली प्रसन्नता आमची वेडे, म्हणून गोप्याची गुडे उभविले जगे. ते हे अपारा अपार स्वरूप माझे परात्पर, येथून ते अवतार कृष्णाधिक. हे ज्ञान तेजाचे निखिळ विश्वात्मक केवळ, अनंत आढळ आद्य सकळा. हे तुझ वाचुनी अर्जुना, पूर्वी श्रुतदष्ट नाही आणा, जे जोगी नव्हे साधना म्हणून या. न वेद यज्ञाध्ययनदानै न चर्क्रिया विभिन्न तपो विग्रहे, एव रूपः शक्य अहं लोके द्रष्टुं त्वदेन करू प्रवीरः. याची सोय पातले आणि वेदी मौनीची घेतले, याज्ञिकी किर मागवते आले स्वर्गुनिया. साधकी देखिला यासू म्हणून वाळेला योगाभ्यासू, आणि अध्ययने सौरसू नाही येत. सिगेची सत्कर्मे नवीनले संभ्रमे, ती भौतिकी भ्रमे सत्यलोकू ठाकिला. तपेश्वर देखिले आणि उग्रपण उभयांची सांडिले, येऊ तपसाधन जे ठेले अपारांतरे. ते हेत्वा अनायासे विश्वरूप देखिले जैसे, हे मनुष्यलोकी तैसे न फवेची कवना. आजी ध्यान संपत्ती लागे तुझी एकू आथिला जगी, हे परमभाग्य अंगे विरंची नाही.
मा ते व्यथा माच विमूढभावो दृष्ट्वा रूपं घोरमिदममेदं व्यपेदभिप्रीतमना पुनस्त्वं तदेव मे रूपमिदं प्रपश्य. म्हणून विश्वरूप लाभे श्लाघ येथे बै नेग नेग हे वाचून अन्य चांग न मनी आहे. अगा समुद्र अमृताचा भरला आणि अवसात वरपडा झाला मग कोणी आती ओसंडीला बुडी जाईल म्हणून. ना तरी सोन्याचा डोंगरू इसना न चले हा थोरू ऐसे म्हणून या वेरू करणे घडे. दवे चिंतामणी लेईजे की हे ओझे म्हणून सांडिजे कामधेनू दवडीजे न पोसवे म्हणून. चंद्रमा आल्या घरा म्हणे निगे करीतोसी उभारा पडी साईया पडी तोसी दिनकरा परतासर. तैसे ऐश्वर हे महातेज आजी हाता आले आहे सहज की येत तुझ गजबज व्हावी का. परिणेसी गावडिया काय कोपो आता धनंजया अंग सांडून छाया लिंगितो सीमा. हे नव्हे जो मी साचे येत मन करुण्या काचे प्रेम धरिसी अवगणियेचे चतुर्भुजजे. तरी अजूनी वरी पार्था सांडी सांडी हे व्यवस्था हे विषय असता करीसी जणे. हे रूप जरी घोर विकृती आणि थोर तर निष्कृतनिश्चयाचे घर हेची करे. कृपण चित्तवरी जैसी रावणी घाले ठेवया पासी मग सुधे देसी आपणसे. का जत पक्षिया जवळा जीव सोवनी अविसाळा पक्षिणी अंतराळा माझी जाय. नाना गायचरे डोंगरे परिचित बांधिले वत्से घरे तसे प्रेमे तिचे करे स्थानपती. येरेवरी चिलेनी चित्ते बाह्य सख्ये सुखापुरते भोगी जोका श्रीमूर्ती ते चतुर्भुज. परी पुढत पुढती पांडवा हा एक बोलून विसरावा जे रूपी होणे सद्भावा निदावे निघो. हे काय नव्हे तेची देखिले म्हणून भय जे तुझ उपजले ते सांडियत संचले असू दे प्रेम. आता करू तुझ या सारखे ऐसे म्हणितले विश्वतो मुखे तरी मागील रूप सुखे निहाळी पातू. संजय उवाच इतोर्जुनं वासुदेवस्थोक्ता स्वकं रूपं दर्शयामास भूयः आश्वासयामास च भीतमेनं भूत्वा पुनः सौम्य वपुर्महात्मा. ऐसे वाक्य बोलत खेवो मागता मनुष्य झाला देवो हे ना परी नवलावो आवडीचा तीये. श्रीकृष्णाची कैवल उघडे वरी सर्वसी विश्वरूपा एवढे हाती दिले की नावडे अर्जुनासी. वस्तू घेऊन वाळीजे जसे रत्नाशी दूषण ठेविजे ना तरी कन्या पाहुण्या म्हणजे मनान ये हे. त्या विश्वरूपा एवढी दशा करिता प्रीतीचा वाढू कैसा शेल दिलेसे उपदेशा किरीटीसी देवे. मोडोनी भंगाराचा रवा लेणे घडले आपलिया सवा मग नावडे जरी जीवा तरी आटीजी पुढते. तसे शिष्याचे प्रीती झाले कृष्णत्व होते ते विश्वरूप केले ते मनाने मग आणिले कृष्ण पण मागुते.
पुंडलिका वरदे हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक अकरा ओळी क्रमांक सहाशे एक ते ओळी क्रमांक सहाशे पंचेचाळीस पर्यंत पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.